नमस्कार, आज आपण कुरकुरीत अशी अजिबात तेलकट न होणारी अळूवडी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या, चार पाच हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे घेतलेला आहे. ते बारीक वाटून घ्यायचं. इथे मी एका भांड्यात दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जे लसूण हिरवी मिरची वाटण केलेलं ते टाकायचं. त्यामध्ये मी इथं चिंच आणि गुळाचं पाणी टाकून घेणार आहे. अर्धा चमचा हळद टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. इथे मी दोन मोठे चमचे पांढरे तीळ टाकलेले आहेत. तीळ टाकल्यामुळे आपल्या अळूवडीला छान खमंग अशी चव येते. इथे गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी ओतून घ्यायचं आणि सैलसर असं छान पीठ भिजवून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता मी असं घट्ट असं पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. आता आपण अळूची पानं घेणार आहोत. इथे मी एक पान घेतलेलं आहे बघा, त्यातली मधले जो शीर असते ना ती सुरीच्या मदतीने काढून घ्यायची आणि त्याला लाटण्याच्या साहाय्याने आपण इथे दाबून घेणार आहोत. लाटण्याच्या साहाय्याने तुम्ही इथं पाहू शकता की मी इथे पानाला छान असं दाबून घेतलेलं आहे, त्यामुळे आपला रोल करताना तो व्यवस्थित प्रकारे तयार होतो. इथे आपण जे बॅटर तयार केलेलं होतं ते बॅटर छान असं पानाला लावून घ्यायचं. इथे मी वरच्या साईडला थोडं दुमडून घेतलंय आणि छान लावून घेतलेलं आहे. आता दुसरं पान हे तो उलट ठेवायचं, वरचा कोपऱ्याचा भाग वरती ठेवायचा. याप्रमाणे उलट सुलट करत मी इथे पाच पाने एकमेकांवर ठेवून छान अशी अळूवडी इथे रोल तयार करून घेणार आहे. इथे पाहू शकता अजिबात पानाला कोरडे ठेवायचे नाही, सर्व बाजूंनी व्यवस्थित असे पीठ लावून घ्यायचे आहे. इथे आपण सर्व पानांना छान प्रकारे पीठ लावून घेतलेले आहे. आता आपण कडे दोन्ही कडेच्या बाजूने व्यवस्थित दुमडून घ्यायचं आणि पीठ लावून घ्यायचं. वरच्या खालच्या बाजूने देखील मी दुमडून घेतलेला आहे आणि इथे आपला छान असा रोल तयार झालेला आहे. आता हा रोल आपण एका चाळणीत ठेवून घ्यायचा. इथे याचप्रमाणे मी आणखीन एक रोल तयार करून घेतलेला आहे. आपण चाळणीत ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटे छान असं वाफवून घेणार आहोत. एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर पाहायचं, बोटाने दाबून बघायचं, जर आपला रोल कडक लागला तर समजायचं की रोल छान शिजलेला आहे. थंड झाल्यावर त्याचे काप करून घ्यायचे आणि गरम तेलामध्ये आपण इथे या वड्या तळून घेणार आहोत. तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता अलटी पलटी करत मी छान अशा गोल्डन रंग होईपर्यंत वड्या मी तळून घेणार आहे. इथे दोन्ही बाजूने छान अशा आपण वड्या तळून घेतलेल्या आहेत. आपल्या कुरकुरीत अशी अडू अळूवडी इथे तयार झालेली आहे.